दोन मिनिटं. नमस्कार, मी मयुरेश वाघ. आपण पाहतात News eleven Maharashtra. तीन जून आहे आणि दुपारचे बारा वाजले आहेत. बारा वाजायला चार मिनिटं बाकी आहेत आणि मी आत्ता म्हाडा संकुलामध्ये उभा आहे. महानगरपालिकेने असा दावा केला आहे की शहाण्णव टक्के नालेसफाई पूर्ण झालेली आहे. चार ते पाच दिवसामध्ये कधीही पाऊस येऊ शकतो आणि अजूनपर्यंत महानगरपालिकेची नालेसफाई ही पूर्ण झालेली नाही. कितीतरी ठिकाणी नाल्यांमधला गाळ तसाच आहे. म्हाडामधलं जर आपण चित्र बघितलं तर हे बघा, हा माला म्हाडा संकुलाच्या बाजूने जाणारा अकरा नंबर बिल्डिंग आणि एम एस सी बी ऑफिसच्या बाजूने जाणारा सगळ्यात मोठा नाला आहे. ह्याची नालेसफाई अजून झाली नव्हती. इथल्या बऱ्याचशा रहिवाशांनी मला सांगितलं की मयुरेश भाऊ, इथे नाला साफ झालेला नाही आणि ही बघा, ही सगळी वेली कशी नाल्यामध्ये तशी तशीच आहे. ही खरं तर वर्षभर साफ व्हायला पाहिजे. आत्ता ज्यावेळेला आपण तक्रार केल्यानंतर ही नालेसफाई इकडे आता करतायत आणि खरं तर तो गाळ आहे तो व्यवस्थित त्याची वाहतूक करायची गाळ काढल्यानंतर, पण तो गाळ इकडे सगळ्या रस्त्यावरती रस्त्यावरती खाली पाडलेला आहे. का त्याने कदाचित एखादी गाडी स्लिप पण होऊ शकते. पण आपण बघितलं की एकीकडे महानगरपालिका यंदा पाणी तुंबणार नाही असं सांगते, नालेसफाई शहाण्णव टक्के झाल्याचं पेपरमध्ये आज मी वाचलं आणि दुसरीकडे जर परिस्थिती बघितली तर अजून सुद्धा नालेसफाई सुरूच आहे. हा एवढा मोठा नाला आहे विरार पश्चिमेला म्हाडा संकुलामधला. एकीकडे काही लोक आमच्या कामाचं क्रेडिट घेण्यासाठी सांगतात की यावेळेला पाणी भरणार नाही, पण दुसरीकडे प्रत्यक्षातली परिस्थिती बघितली तर नालेसफाई अद्याप बाकी आहे. हे बघा किती हा या या नाल्यामध्ये किती वेली आहेत, या वेली आहेत, आतमध्ये गाळ किती असेल आणि नालासोपारा असेल, वसई पूर्व असेल, बऱ्याचशा ठिकाणच्या नाल्यांची मी माहिती घेतली, अजून नालेसफाई झालेली नाही आहे. म्हणजे पुन्हा एकदा आपला जो जकात नाक्यापासून खारोडीपर्यंत हा जो परिसर पाण्याखाली जास्त पाऊस पडल्यानंतर जातो, चार चार दिवस टू व्हीलर जाऊ शकत नाहीत, लोकांना वर्क फ्रॉम होम करावं लागतं, लो लोकांना मुंबईला जाता येत नाही. ही परिस्थिती यावेळेला उद्भवू नये एवढीच आमची अपेक्षा आहे. बाकी आमचं पूर्ण म्हणजे माझं व्यक्तिगत पूर्ण या नालेसफाईच्या कामाकडे लक्ष आहे, पूर्ण मी याच्यामध्ये पाठपुरावा करतोय. हा व्हिडिओ वारंवार मी वेगवेगळ्या ठिकाणचे जाऊन live करतोय, याचं कारण हेच आहे की लोकांना कळलं पाहिजे की काय परिस्थिती आहे. आज तीन जून आहे, खरं तर एकतीस मे पूर्वी नालेसफाई पूर्ण व्हायला पाहिजे. एकतीस मे पूर्वी शंभर टक्के नालेसफाई पूर्ण होऊन त्याच्यामध्ये पारदर्शकपणे महानगरपालिकेने डिक्लेअर करायला पाहिजे की एवढे किलोमीटरचे नाले आहेत, त्यातला एवढा गाळ आम्ही काढला, तो गाळ काढून त्याची आम्ही इथे वाहतूक केली आणि इथे तो गाळ आम्ही डंप केलेला आहे आणि एवढे ना नाले क्लीन झालेले आहेत, गटारं क्लीन झालेले आहेत, नैसर्गिक प्रवाह मोकळे झालेले आहेत. परंतु महानगरपालिकेचं प्रशासन हे ढिम्म आहे आणि त्याचा फटका विरारच्या लोकांना या पावसाळ्यामध्ये सुद्धा बसू शकतो, कारण यंदा जास्त पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. आणि जास्त पावसामध्ये जर हे नाले साफ नसतील आणि पाणी वाहून गेलं नाही तर मग लोकांना याच्यामध्ये मनीष जोशी यांनी लाईटचा मुद्दा उपस्थित केला आहे की दिवसातनं विरार गार्डन परिसरात लाईट जाते, नक्की काय होतं त्याची मी माहिती घेतो, कारण माझ्याकडे माहिती नाही आहे, त्याच्यावर बोलणं योग्य नाही. पण मी आत्ताच एम एस सी बी ऑफिसला जाऊन आलो, आता परत थोड्या वेळाने जाणार आहे, त्याला नक्की मी माहिती घेतो आणि तुम्हाला अपडेट करतो. डीमार्ट जवळून जे बाईक उचलतात त्याचा पण मुद्दा मी माहिती घेतो. ते खरं तर आपण मागे बोलल्यानंतर कारवाई ती स्थगित केलेली, पण आता परत का करतायत ते मला बघावं लागेल. तर आपण या सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहोत. आपल्या काही सूचना असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. जय महाराष्ट्र, जय श्रीराम.